नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आणि आता बातम्या पाहूयात विस्ताराने. आज अनंत चतुर्दशी आहे आणि बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. विसर्जन मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे. मुंबईमध्ये गणेश विसर्जनासाठी पोलीस सज्ज झालेत. विसर्जनासाठी तेवीस हजार पोलिसांची फौज तैनात करण्यात आली आहे. मुंबईमध्ये गणेश विसर्जनासाठी पोलीस सज्ज झालेत. अनंत चतुर्दशी आज आहे आणि बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. वाजत गाजत जसं आपण बाप्पाचं आगमन केलं, बाप्पाचं स्वागत केलं, तसंच आता त्याच्या निरोपाची वेळ आलेली आहे. दहा दिवस त्याची सेवा करून आता बाप्पाला निरोप देतोय आणि त्यासाठी प्रशासन सज्ज झालेलं आहे, पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. ड्रोनची नजर या विसर्जन मिरवणुकीवरती असणार आहे. विसर्जनासाठी तेवीस हजार पोलिसांची फौज तैनात करण्यात आली आहे. पोलिसांनी कशा पद्धतीने तयारी केली आहे पाहूयात. मंगळवारी दहा हजार गणेश मंडळांच्या मूर्तीचं विसर्जन होणार आहे. मुंबईमध्ये नऊ अतिरिक्त पोलीस आयुक्त, चाळीस पोलीस उपायुक्त सज्ज आहेत. बंदोबस्तासाठी दोन हजार चारशे पोलीस अधिकारी, वीस हजार पाचशे पोलीस अंमलदार असणार आहेत. निर्भया शहाण्णव स्क्वॉड तैनात करण्यात आलेले आहेत. महिला सुरक्षेला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तसेच महिला अधिकारी देखील साध्या वेशामध्ये तिथे असणार आहेत. मिरवणुकीवर ड्रोनची नजर असणार आहे. आठ हजार सीसीटीव्ही देखील तिथे लावण्यात आलेले आहेत.